हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत मस्त भरलेली कारली. तर भरलेले कारले बनवण्यासाठी मी छान छोटे छोटे मस्त बाजारातून फ्रेश कारले आणलेत आणि त्यांना असं मध्ये चिरून त्याच्यामध्ये छान त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत आणि ते त्याला छान मीठ लावून 1 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये भरायसाठी मसाला तयार करणार आहोत. तर मसाल्यामध्ये ते ज्या आपण बिया काढलेल्या होत्या त्या आपण टाकायच्या आहेत, शेंगदाणे टाकायचे आहेत, लसूण, जिरं, मीठ, हळद, तिखट. आणि त्याच्यानंतर हे कारले 1 तासानंतर छान तेलामध्ये याला तळून घ्यायचे, म्हणजे वाफवून घ्यायचे. नंतर छान ते कारले भरून ते परत वाफवायला 2 मिनटं ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये उरलेला मसालासुद्धा तुम्ही टाकून द्यायचा आहे. हे बघा, आपली भरलेली कारली तयार आहेत. तर छान याला चपातीसोबत, भाकरीसोबत तुम्ही छान.